समाजात गुंड तयार होणं हे एक वेळ समाजासारखं आहे, पण गुंडांना आदर्श मानणारा समाज तयार होणं हे देशासाठी अतिशय घातक बाब आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील अनेक आरोपींना मोक्का लागला, पण वाल्मिकी karad यालाही मोक्का लागल्यानं समाजामध्ये वाल्मिकी कराडबद्दल ज्या चर्चा होत आहेत त्याला पुष्टी मिळत आहे. एखाद्याला करोडो रुपयांची प्रॉपर्टी बनवण्यासाठी आयुष्य कमी पडतं, तर काही जणांना आयुष्यात एक कोटीही मिळवता येत नाहीत. पण अगदी दहा ते पंधरा वर्षांपूर्वी घरगडी असलेला वाल्मिकी karad आज कित्येक गोष्टी कित्येक कोटींचा मालक झालाय. हे ऐकून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Primenews रोखठोक. दोन हजार एकोणीस मध्ये तेवीस कोटींची आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी त्रेपन्न कोटी रुपयांची संपत्ती जाहीर केली होती. पण सध्या वाल्मिकी कराडचं भिंग हळूहळू फुटत चालल्यामुळे त्याच्या नावावरील संपत्ती जशी बाहेर येत आहे ते पाहून वाल्मिकी कराडनं धनंजय मुंडे यांनाही संपत्तीच्या बाबतीत मागे सोडलं की काय असा सवाल आता खडा होतोय. कराडचे पुण्यातील फर्ग्युसन रोडवरील ऑफिस, त्याची किंमत पंचवीस कोटी आहे. मगरपट्टा स्थितीत पंच्याहत्तर कोटींचा फ्लोअर, अनेकांच्या नावे दोनशे एकरपेक्षाही जादा जमिनी नुकत्याच खरेदी केल्या आहेत. तर केज, बीड, परळी चार ते पाच वाईन शॉप तसंच पुण्यातील एका अलिशान इमारतीत सात शॉप खरेदी करण्यात आले. त्यातीलच एका शॉपची किंमत पाच कोटी रुपये एवढी आहे. एवढंच काय, परदेशातही वाल्मिकी कराडची संपत्ती आहे असे कारनामे बाहेर येत आहेत. घरगडी ते खरबोपती झालेला वाल्मिकी कराडने धनंजय मुंडेंनाही संपत्तीच्या बाबतीत मागे टाकलं असावं, नाहीतर मग वाल्मिकी कराडची संपत्तीपेक्षाही जर धनंजय मुंडेंची संपत्ती जादा असेल तर विचारच न केलेला बरा. वाल्मिकी कराडने हप्ते घेण्यासाठी स्पेशल पोलिसांची टीम नियुक्त केल्याचं आमदार सुरेश धस यांनी सांगितलं. वाळूतून येणारे उत्पन्न, राखेतून मिळणारे उत्पन्न, प्रॉपर्टी हडप करणे, हडप केलेल्या भूखंडावर कंपाऊंड घालणे, कंपन्यांकडून खंडणी वसूल करणे यासाठी वाल्मिकी कराडनं गुंडांच्या टोळ्याच तैनात केल्या आहेत. एवढ्या मोठ्या यंत्रणेसमोर सर्वसामान्य माणसाचे काय चालणार याचा विचारच न केलेला. अनेकांचे मुर्दे पाडल्याचा आरोपही आमदार सुरेश धस यांनी केलाय. बीड जिल्ह्यातील जवळजवळ दीडशे बेवारस मृतदेहांचा शोध लागतच नाहीये. यावरून त्यांनी प्रचंड दहशत असलेलं पाहायला मिळतं. इतकी प्रचंड दहशत कोणाच्या जीवावर झाली की कोणी या वाल्मिकी कराडला आश्रय दिलाय, यावरून आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांचंच नाव घेतलंय. सर्वसामान्यातूनही राजकीय आसऱ्याला जाऊन गुंडगिरीच्या जोरावर एवढी प्रचंड संपत्ती जमवता येते यावर चर्चा होत आहेत. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या गुंडांना आदर्श मानणारा समाजही आता यांच्या समर्थनात पुढे येत आहे.
ही फार गंभीर बाब होत चालली आहे आणि यासाठी संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्यांना फाशीच व्हावी असा सूर आता जनतेतून उमटत आहे. म्हणजेच वाल्मिकी कराडलाही फाशी द्या म्हणजे परत असे धाडस कोणी करणार नाही अशाही चर्चा होत आहेत. ज्या धनंजय मुंडेंच्या आश्रयाला असलेला वाल्मिकी कराड अत्यंत कमी काळात धनंजय मुंडेंपेक्षाही श्रीमंत होतो. त्यावरून बीडमधील दहशत आणि अत्याचार किती मोठा असेल त्याचा विचार न केलेला बरा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि Primenews Vita ला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.